भाऊ भाऊ उद्या आपल्या माध्यमातून रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. कसं नियोजन आहे, काय आवाहन कराल?
नाही, आव्हान तरुणांना आहेच, कारण आपल्याकडे काही एम I D C होत नाही आणि त्या माध्यमातून खरं तर बाहेरच्याच तालुक्यांमधून आपल्याला रोजगार सापडणं आहे. तर आपल्याकडं सुशिक्षित तरुण बऱ्यापैकी आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या तरुणांना रोजगार मिळावा यासाठी जर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल, ग्रामपंचायत असेल किंवा शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आपण आयोजित केला आहे. रोजगार मेळावा आयोजित करत असताना खरं तर स्थानिक लोकांना सुद्धा, आपल्या व्यापाऱ्यांना सुद्धा आवाहन केलंय की आपल्यालाही काही टेक्निकल माणसं जर आपल्या याच्यामध्ये लागणार असतील तर निश्चित स्वरूपात आपल्या व्यवसायांमध्ये त्यांचा उपयोग होणार असेल तर काही स्थानिक रोजगार सुद्धा उद्याच्या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने इथं सुद्धा आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. त्या माध्यमातून तरुणांना हीच विनंती आहे की जास्तीचा आपण सहभाग नोंदवा आणि जास्तीत जास्त उद्या जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त कंपन्या ह्या आपल्या इथं येऊन त्यांना त्यांचं नाव घेऊन त्यांची डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटरसुद्धा काही ते इश्यू करणार आहेत. त्याचबरोबर काही लोकांना तिथं बोलून त्या याच्यासाठी मुलाखतींसाठी बोलून ते तिथं काही जॉब प्रेफर करणार आहेत. आणि त्या माध्यमातून तरुणांना हीच विनंती आहे की आपण जास्तीचा सहभाग नोंदवून आपण खरं तर याचा लाभ निश्चित स्वरूपात घेतला पाहिजे.
आता त्याच्यामध्ये त्यांना जो लाभ मिळणार आहे म्हणजे कुठल्या हुद्द्यावर, म्हणजे शिपायापासून मॅनेजर किंवा वेल्डर वगैरे काय?
सगळेच आहेत ना, तुमच्या दहावीपासून तर तुमची संपूर्ण तुमची जी काही डिग्री असेल त्या त्या याच्यानुसार त्यांना त्या नोकऱ्या आपल्याला मिळणार आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.